मित्रांनो, मी राजेंद्र ढाकणे माझ्या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्यासाठी आहे आणि ह्या मुलांनी खरंच मला माझं बालपण आठवलं आहे आणि तुम्हाला नक्कीच आठवणार आहे, कारण हा व्हिडिओ तुम्ही पाहिल्याच्या नंतर तुमचे ते दिवस तुम्हाला आठवणार आहेत. जुने दिवस खरंच चांगले होते, ते दिवस परत पाहिजेत. आणि हे मोबाईलचा जमाना आपल्याला खरंच आपले बालपण हरवून गेल्यासारखं वाटत आहे. आता एवढू एवढूशा मुलांकडे पण मोबाईल आहे आणि त्याच्यातच गेम खेळून त्याचं बालपण सुरुवात आहे. तर आपल्याला कोणता व्हिडिओ चांगला वाटतो नक्कीच कमेंट.
अहो काका, दादा, मावशी, ताई, आता कुठेच जाऊ नका फिरायला हो, या की नाटक बघायला.
या की नाटक बघायला, ओ या की नाटक बघायला.
नेहमीच काय हो तुमची घाई, तुम्ही शॉपिंग मध्ये बिझी राही. शॉपिंग ठेवा बाजूला हो, या की नाटक बघायला.
या की नाटक बघायला, ओ या की नाटक बघायला.
राम राम मंडळी.
राम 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 राम.
तर मंडळी, ऐकता का?
बोला.
मला तुमच्या समोर एक विषय मांडायचा आहे.
कोणता विषय?
तुमच्या लई म्हणजे लई म्हणजे लई जिवाळ्याचा विषय.
अहो, कोणता विषय?
या मोबाईलचं पसरलंय सध्या सगळ्या जगात फॅड.
खरंय, खरंय.
या मोबाईलचे पसरले सध्या सगळ्या जगात फॅड. याला यात वेळ लागलं ते प्रत्येक पोरग झालं मॅड.
तर मंडळी, आज याच विषयावर आम्ही प्रताप विद्या मंदिर माध्यमिक विभागाचे विद्यार्थी घेऊन आलो आहोत पथनाट्य, ज्याचं नाव आहे मोबाईलचे अतिक्रमण आणि हरवलेले बालपण.
बघा रे बघा, बघा रे बघा, काकांना बघा, मामींना बघा, काकांना बघा, ताईंना बघा, सगळ्यांनी बघा.
नाटक बघा. नाटक बघा. नाटक बघा. नाटक बघा. नाटक बघा. नाटक बघा. नाटक बघा.
नमस्कार काका, नमस्कार काकू, नमस्कार मामा, नमस्कार मामी आणि मामाच्या मुलीला
नमस्कार. तर मंडळी, ऐका बरं का. विटी दांडू कांदा फोडी लपण नावाचे दिवस विसरले. विटी दांडू कांदा फोडी लपण नावाचे दिवस विसरले. मोबाईल आणि टॅबवरच्या पबजीने बालपण आमचे फेडले. व्हॉट्सअप आले, फेसबुक आले, आले इंस्टाग्राम. व्हॉट्सअप आले, फेसबुक आले, आले इंस्टाग्राम. हाय आले, हॅलो आले, संपले राम राम. हाय आले, हॅलो आले, संपले राम राम. गप्पांच्या अड्ड्यावरची सगळी मजाच संपून गेली. गप्पांच्या अड्ड्यावरची सगळी मजाच संपून गेली आणि इंटरनेटच्या जाळ्यात सगळी माणसे गुंतून गेली. चला तर मग आता बघूया मोबाईल येणे आधीचा काळ.
माझ्या मामाचा पत्र हरवलं, माझ्या मामाचा पत्र हरवलं. बघा मंडळी, हे विद्यार्थी आपल्या बालपणात किती रममाण झाले आहे. कुणी आपली थापडी खेळत आहे तर कुणी विटी दांडू, कुणी पाण्यात नाव सोडत आहे तर कुणी विमान उडवत आहे. आम्हाला आमचं बालपण परत हवं आहे. आम्हाला आमचं बालपण परत हवं आहे. आम्हाला मोकळं आकाश हवं आहे. आम्हाला मोकळं आकाश हवं आहे. चला तर आता जाऊया मोबाईल येण्याच्या नंतरच्या काळात. पाहिलं तर मंडळी, ही मुलं सोशल मीडियाच्या किती आहारी गेली आहेत. कुणी सेल्फी काढत आहे, कुणी पबजी खेळत आहे, कुणी इन्स्टा बघत आहे, तर कुणी रील्स बनवत आहे. आणि आजच्या प्रत्येक मुलाचं बालपण या मोबाईल मध्ये हरवत आहे.
येत नाही टीचर सर.
पण मंडळी, मुलांच्या या मोबाईल मध्ये गुंतायला पालकही तितकेच जबाबदार आहेत. तर पाहूयात एका घरातील हे चित्र.
मम्मी सोड आता तू मोबाईल, माझ्यासोबत बोल ना. मम्मी सोड आता तू मोबाईल, माझ्यासोबत बोल ना. थोडा वेळ बागेमध्ये खेळू आपण चल ना. थोडा वेळ बागेमध्ये खेळू आपण चल ना. पप्पा आणि मोबाईल ऑफिसमध्ये विसरा. पप्पा आणि मोबाईल ऑफिसमध्ये विसरा. आनंदाने चेहरा होईल माझ्या हसरा. आनंदाने चेहरा होईल माझ्या हसरा. दिवसभर तुम्ही मोबाईल हातात धरता. दिवसभर तुम्ही मोबाईल हातात धरता. माझे बोट धरून सांगा केव्हा फिरता. माझे बोट धरून सांगा केव्हा फिरता. पुढच्या जन्मी मला मोबाईल व्हायचा आहे. पुढच्या जन्मी मला मोबाईल व्हायचा आहे, कारण मला माझ्या मम्मी पप्पांसोबत राहायचं आहे. कारण मला माझ्या मम्मी पप्पांसोबत राहायचं आहे. आता बघूया अजून मोबाईल अतिक्रमणाचा अजून एक प्रसंग.
बघा मंडळी, ही लोक मदत करायचं सोडून काय करत आहेत. मोबाईल नव्हते तेव्हा माणूस माणसात होता. मोबाईल नव्हते तेव्हा माणूस माणसात होता. संकटकाळी एकमेकांची मदत करायचा. माणूस खरंच माणसांसारखाच वागत होता. या मोबाईलमुळे तर जगाचं चित्रच बदललं आहे. या मोबाईलमुळे तर जगाचं चित्रच बदललं आहे. पूर्वी माकडाचा झाला होता माणूस, आता माणसाचा माकड झाला आहे. पूर्वी माकडाचा झाला होता माणूस, आता माणसाचा माकड झाला आहे. तर मंडळी, आतापर्यंत आपण पाहिले मोबाईलचे दुष्परिणाम. तर या मोबाईलला पण तुम्हाला काहीतरी सांगायचंय बरं.
पूर्ण येत नाही.
तर बघूया हा तुम्हाला काय सांगतोय ते.
काल मला फोन म्हटला ऐकतो का रे भावा, काल मला फोन म्हटला ऐकतो का रे भावा, जरासा मला सुद्धा तुम्ही आराम देत जावा.
खूप सुद्धा ऑनलाईन असतो, जरा आराम करत जा. उठ सूट काय ऑनलाईन असतो, जरा आराम करत जा. दहा पाच मिनिटे तरी मला विसरत जा.
कंटाळा आला रे मला सुद्धा, कॉल काय मेसेज काय. कंटाळा आला रे मला सुद्धा, कॉल काय मेसेज काय. कधी कधी हाय तर कधी कधी हॅलो काय.
गाणे काय चित्र काय किती साठवतोस रे भावा. गाणे काय चित्र काय किती साठवतोस रे भावा. याचं त्याला त्याचं याला किती पाठवतोस रे भावा.
मी इथे आहे, मी तिथे आहे, खोटं खोटंच फसवता. मी इथे आहे, मी तिथे आहे, खोटं खोटंच फसवता. इमोजीनेच हसवता, इमोजीनेच रडवता.
जिकडे तिकडे लॉकच लॉक, पॅटर्न काय कोड काय. जिकडे तिकडे लॉकच लॉक, पॅटर्न काय कोड काय. आता मलाही म्हणावेसे वाटते तुम्हालाही बाय बाय.
खूप कंटाळा आलाय मला, सहन काही होत नाही. खूप कंटाळा आलाय मला, सहन काही होत नाही. तो माणसांना तर माझी दयाच काही येत नाही.
खेळणं हसणं बोलणं तुम्ही फार विसरून गेले. खेळणं हसणं बोलणं तुम्ही फार विसरून गेले. वरून म्हणायचं मोबाईलमुळे माणसं फार घसरून गेले. मी म्हणतो का तुम्हाला चार माणसात बसू नका. मी म्हणतो का तुम्हाला चार माणसात बसू नका, चार माणसात बोलू नका, चार माणसात असू नका.
सगळ्या गोष्टींचे खापर लोक तुम्ही माझ्यावरच फोडता. सगळ्या गोष्टींचे खापर लोक तुम्ही माझ्यावरच फोडता. कोणी काही म्हटलं की माझ्यावरच राग काढता. मोबाईलने माणसं बिघडवली वरून म्हणता लोक हो. मोबाईलने माणसं बिघडवली वरून म्हणता लोक हो. खरं काय खोटं काय
तुम्ही चांगलंच जाणता लोक हो.
खरं काय खोटं काय
तुम्ही चांगलंच जाणता लोक हो.
धन्यवाद.
प्रताप विद्या मंदिराचा, प्रताप विद्या मंदिराचा.
मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पाहिलाच आहे, तुम्हाला तर नक्कीच याच्यात शिकायला भेटलेलं आहे. मग मित्रांनो, तुम्हाला जसं शिकायला भेटलेलं आहे तसं प्रत्येकाला काहीतरी शिकायला भेटणं गरजेचं आहे. तुम्हाला जर काही वाटलं असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या दहा मित्रांपर्यंत शेअर करा आणि नक्कीच हा उद्देश त्यांच्यापर्यंत.